नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या Maharashtra exam updates and preparation या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. आपण Current Affairs July 2025ची एक Playlist सिरीज सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये आज हा पाचवा दिवस आहे, हा पाचवा व्हिडिओ आहे जो मी अपलोड करत आहे. बघा, 2025 जुलैमध्ये जे काही आपण महत्त्वाचे लेटेस्ट जे जनरल नॉलेजचे प्रश्न आहेत त्यांचा समावेश या Playlistमध्ये केलेला आहे आणि ही खूप महत्त्वाची आहे स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून. मग ते IBPS असो, TCS असो की MPSC असो किंवा रेल्वे असो, या प्रत्येक परीक्षा घेणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांच्या मार्फत जे प्रश्न येतात त्या पद्धतीचेच प्रश्न आपण डिझाईन करत आहोत आणि तशाच पद्धतीचे प्रश्न आपण तुम्हाला रोज तसंच सराव देत आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नांचा सराव करायचा आहे आणि आपल्या चॅनलला लाईकसुद्धा करायचा आणि प्रत्येक व्हिडिओ हा सेव्ह करून ठेवा, जेणेकरून हे प्रश्नाचा तुमचा सराव पुन्हा पुन्हा तुम्हाला करता येईल आणि हे जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओची सिरीज पाठवा, हा चॅनल सबस्क्राईब करायला लावा, जेणेकरून तो पण वंचित नाही राहिला पाहिजे. त्यानंतर आज आपण पहिल्या प्रश्नाकडे वळूया. आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण जे महत्त्वाचे प्रश्न आहेत 20 त्याच्यावर केंद्रित करूया. जर पहिला प्रश्न आहे, भारताचा पहिला centre of excellence hornbill conservation कोणत्या राज्यात सुरू केला आहे? गोवा, केरळ, तमिळनाडू, गुजरात. तर याचं उत्तर येणार तमिळनाडू याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न घेऊया आपण. भारताचा पहिला खनन पर्यटन प्रोजेक्ट कुठे सुरू करणार? तुम्हाला माहित असलं पाहिजे की कोळसा खननमध्ये सर्वात प्रथम राज्य आपल्या देशाचं आहे तो आहे झारखंड. तर बघा, पहिला खनन पर्यटन प्रोजेक्ट पण बहुतेक तिथेच होणार आहे. तर बघूया उत्तर याचं बरोबर आहे, झारखंडलाच त्याचं सुरुवात होणार आहे. बघा, आता इस्रोद्वारा निसार सॅटेलाइट कोणत्या अंतराळ संस्थेच्या मदतीने लॉन्च करण्यात येणार आहे? बघा, इस्रोचा जे फुल फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, म्हणजे भारताची एक ते स्पेस संघटना आहे. ते आता एक निसार सॅटेलाइट लॉन्च करणार आहे. तर ते कशाद्वारे करणार आहे, कोण येणार आहे त्यांच्या मदतीला? तर इसा, जक्सा, रॉस्कॉमॉस किंवा नासा. तर नासा येईल, ते बरोबर आहे, नासा मदत करणार आहे. त्यानंतर इस्रो आणि नासाद्वारा निसार सॅटेलाइट कधी लॉन्च करण्यात येणार आहे? बघा, इस्रो जे आहे लॉन्च तर करणार आहे नासाच्या मदतीने, पण कधी करणार आहे? 27 जुलै, 29 जुलै, 30 जुलै, 28 जुलै, म्हणजे 2 ते 3 दिवसानंतर, म्हणजे 30 जुलैला ते लॉन्च करण्यात येणार आहे. त्यानंतर हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025 मध्ये भारताची रँक किती आहे? बघा, हेनले पासपोर्ट इंडेक्स जे असते आपल्या पासपोर्टचा रँक ठरवते, पूर्ण वर्ल्डमध्ये देशाचा रँक काय आहे पासपोर्टचा, म्हणजे तो किती पॉवरफुल आहे किंवा किती तो कमजोर आहे त्याच्यावरून आपल्याला कळते. तर बघा, आपल्या भारताची रँक किती येणार आहे? 75, 78, 79. तर आपल्या देशाची रँक येते 77वी रँक आहे या इंडेक्सनुसार. त्यानंतर कृषी समृद्धी योजना कोणत्या राज्यात राबविण्यात येणार आहे?
महाराष्ट्र, राजस्थान, बिहार, झारखंड. बघा, कृषी समृद्धी योजना महाराष्ट्रामध्ये राबविण्यात येणार आहे. हेनले पासपोर्ट इंडेक्स 24मध्ये भारताची रँक किती आहे? बघा, रँक विचारलेला आहे. 85, 83, 81, 80. तर आपली 80वी रँक आहे. त्यानंतर भारताच्या पासपोर्टने आता किती देशात विजा फ्री प्रवास केला जाऊ शकतो? बघा, भारताच्या पासपोर्टने किती देशामध्ये आपण यावर्षी पासून बिना विजाने जाऊ शकतो, म्हणजे विजा काढण्याची गरज नाही. 58, 59, 60, 61. तर याचं उत्तर 59 येणार आहे. 59 देशामध्ये आपण विजा फ्री प्रवास करू शकतो. त्यानंतर हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025मध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? बघा, सगळ्यात पॉवरफुल पासपोर्ट जे आहे कोणत्या देशाचा आहे असं विचारलेलं आहे. नॉर्वे, जपान, जर्मनी, सिंगापूर. तर तुम्हाला याचं उत्तर अपेक्षित आहे, माहीत असलं पाहिजे का सिंगापूर आहे जगात सगळ्यात पॉवरफुल पासपोर्ट आहे. खूप कमी देशामध्येच त्यांना विजाची गरज पडते. तर त्यानंतर हेनले पासपोर्ट इंडेक्स 25मध्ये कोणता देश सर्वात शेवटी आहे, म्हणजे सगळ्यात कमजोर पासपोर्ट कोणत्या देशाचा आहे? नेपाळ, पाकिस्तान, अफगाणिस्तान, म्यानमार. मला माहित आहे तुम्ही पाकिस्तान त्याचा विचार करताय, पण पाकिस्तान नाही आहे, त्याचं उत्तर आहे अफगाणिस्तान. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारत NCX 2025 काय आहे? सायबर सुरक्षा अभ्यास की उपग्रह की सैन्य अभ्यास की ॲप? तर हे आहे राष्ट्रीय सायबर सुरक्षा अभ्यास. त्यानंतर आहे राष्ट्रीय सायबर सुरक्षा अभ्यासचे आयोजन कोठे करण्यात येत आहे, म्हणजे कुठे होणार आहे त्याचं आयोजन? केरळ, तमिळनाडू, गोवा, गुजरात. तर याचं उत्तर आहे गुजरात. गुजरातमध्ये होणार आहे. वन टाइम रेग्युलेशन स्कीम 2025 कोठे लॉन्च करण्यात आली आहे? OTRS scheme आहे हे कोठे लॉन्च करण्यात आली आहे? लडाख, पॉंडिचेरी, जम्मू काश्मीर, चंदीगड. तर हे पॉंडिचेरीमध्ये लॉन्च करण्यात येणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मिझो डायस्पोरा पोर्टल कोणत्या राज्यात सुरू केलं आहे? मिझोराम, त्रिपुरा, आसाम, बिहार. तर याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. मिझो डायस्पोरा हब पोर्टल खूप कठीण नाव आहे, पण याचं उत्तर आहे मिझोरम. त्यानंतर ग्रीन हायड्रोजन व्हॅली इनिशिएटिव्ह कोणी लॉन्च केली आहे? बघा, ग्रीन हायड्रोजन व्हॅली जे आहे ते आता नुकतंच एका राज्याने लॉन्च केली आहे, ते आहे आंध्र प्रदेश. त्यानंतरचा प्रश्न घेऊया, हरमनप्रीत कौर वन डेमध्ये इंग्लंडमध्ये 1000 धावा करणारी किती महिला भारतीय फलंदाज ठरली आहे? बघा, हरमनप्रीत कौर जे आहे भारतीय कप्तान आहे महिला संघाची आणि त्यांनी म्हणजे हे 1000 धावा करणारी किती महिला आहे? दुसरी, तिसरी, चौथी, पहिली. तर ही दुसरी महिला.
हरमनप्रीत कौर वनडेमध्ये 4000 धावा करणारी कितवी भारतीय फलंदाज ठरली आहे? 2, 1, 3, 4. बघा, याच्या आधी हरमनप्रीत कौरच्या आधी महिला बल्लेबाजांनी केलेला आहे, ही तिसरी आहे. त्यानंतरचा प्रश्न घेऊया. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार कोणाला जाहीर झाला? बघा, तुम्हाला जर आता बातमीमध्ये नुकतंच हे आलेलं आहे. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार जे आहे कोणाला जाहीर करण्यात आला? शरद पवार, नितीन गडकरी, अनुराग ठाकूर, राहुल गांधी. तर बघा, याचा पुरस्कार नुकताच देण्यात आला आहे नितीन गडकरी साहेबांना. त्याच्यानंतरचा प्रश्न घेऊया. नितीन गडकरी यांना कितवा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाला आहे? तर त्यांना 43वा राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झालेला. त्यानंतरचा बघा, आज एवढेच प्रश्न घेऊया आपण. तर बघा, आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचा, लाईक करायचा. असेच रोज नवनवीन प्रश्नासाठी तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज सकाळी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ येणार आहे, ज्याच्यामध्ये 20 ते 25 प्रश्नसंच असणार आहे, जे तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहे. 31 जुलैला ही सिरीज संपेल आणि ऑगस्टला अजून नवीन सिरीज चालू होणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आपण 25 प्रश्न, 20 ते 25 प्रश्न घेणार आहोत रोज तुमच्या सर्वांसाठी. पण जर कोणाला एकत्रच हे सगळे प्रश्न हवे असेल, लेटेस्टचे 5000+ प्रश्नसंचाचे नोट्स जर हवे असेल, तर तुम्हाला माझ्या नंबरवर, इथं स्क्रीनवर दिसत आहे नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे. 99 रुपये त्याचं किंमत आहे. 99 रुपयामध्ये तुम्हाला 5000 पेक्षा जास्त प्रश्नाची, लेटेस्ट प्रश्नाची PDFचे सेट तुम्हाला पाठवण्यात येईल आणि ते खूप महत्त्वाचे आहे. त्याच्यापैकी भरपूर साऱ्या परीक्षेमध्ये त्याच्यामधले प्रश्न आलेले आहेत आणि आम्ही त्याला दरवर्षी अपडेट करतो, दर महिन्याला त्याला अपडेट करतो आणि तीच फाईल तुमच्या खूप कामाची येणार आहे. म्हणून ते घेण्यासाठी तुम्ही मला नंबरवर मेसेज करू शकता आणि लगेच तुम्हाला ते नोट्स PDF send करण्यात येईल. धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि समोर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा.